रामकृष्ण हरी मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी केवळ न्यायाची नाही, तर ती आहे देवाच्या हिशोबाची. फार वर्षापूर्वी एक व्यापारी व्यापारासाठी प्रवासाला निघाला होता. चालत चालत वाटेत त्यांना आणखीन दोन प्रवासी भेटले. चालत चालत दुपार झाली होती. आता सूर्य डोक्यावर आला होता. ते तिघेही एक छोटेसे मंदिर पाहून थोडी विश्रांती घ्यावी म्हणून थांबले. दुपारचे जेवायची वेळ झाली होती, पण व्यापाऱ्याजवळ काहीच अन्न नव्हतं. त्याच्याबरोबरच्या एका प्रवाशाकडे होत्या तीन भाकरी, तर दुसऱ्याकडे होत्या चार भाकरी. त्यांनी एकमेकाकडे पाहिलं आणि मनातली उदारता जागी झाली. या भाकऱ्या आपण तिघांमध्ये समान वाटून खाऊ, असं ठरलं. त्यांनी प्रत्येक भाकरीचे तीन समान भाग केले. तीन भाकरीचे नऊ भाग व चार भाकरीचे बारा भाग असे एकूण एकवीस भाग झाले. प्रत्येकाने सात सात भाग वाटून खाल्ले. तिघांनी समाधानाने जेवण केलं. जेवणानंतर व्यापारी म्हणाला, तुम्ही मला अन्न दिलं, उपाशी ठेवलं नाही, हे मी विसरणार नाही. ही माझी छोटीशी भेट स्वीकारा. आणि त्याने त्यांना सात हिरे दिले. तो म्हणाला, हे प्रेमाने वाटून घ्या. आणि त्याला पुढे प्रवास करायचा होता म्हणून तो निघून गेला. पण हिरे होते फक्त सात, म्हणून त्याची समान वाटणी शक्य नव्हती. ते दोघेही मनाने उदार होते. एक म्हणाला, तुझ्याकडे चार भाकरी होत्या, त्यामुळे चार हिरे तूच घे. तर दुसरा म्हणाला, नाही रे, तूच चार हिरे घे, मला फक्त तीनच दिले तरी चालतील. त्यांच्यात कोणताही वाद नव्हता, पण स्वार्थासाठी खेचाखेच न होता उलट उदारतेसाठी चढाओढ सुरू झाली होती. तो गोंधळ ऐकून त्या मंदिरातील पुजारी आला. त्याने सर्व प्रकार समजून घेतला व तो म्हणाला, आता संध्याकाळ झाली आहे, तुम्ही मंदिरातच विश्रांती घ्या. उद्या सकाळी मी तुमच्या वादाचा निकाल देईन. पण हा प्रश्न इतका गुंतागुंतीचा होता की पुजारीसुद्धा विचारात पडला. हे हिरे मी कसे वाटू? सात वस्तू दोन माणसात सारखं वाटणं शक्य नाही. न्याय कसा करावा? हे विचार करता करता तो झोपी गेला. सकाळ झाली. पुजाऱ्याने त्या दोघांना बोलवलं आणि म्हटलं, ज्याच्याकडे चार भाकरी होत्या त्याला मिळतील पाच हिरे आणि ज्याच्याकडे तीन भाकरी होत्या त्याला मिळतील दोन हिरे. दोघेही आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, पण पुजारीजी, हा असा कसा न्याय हिशोब?
पुजारी थोडा हसला आणि म्हणाला, रात्रभर डोळ्यावर झोपच नव्हती. हाच विचार करत होतो. शेवटी थकून झोप लागली आणि माझ्या स्वप्नात प्रत्यक्ष भगवान विष्णू आले. मी त्यांनाच विचारलं, हे कोडं कसं सोडवावं? तुम्हीच सांगा, योग्य वाटप कसं करावं? भगवान विष्णू म्हणाले, पुजारीजी, बघा ना नीट. प्रत्येक भाकरीचे तीन समान भाग झाले होते. व्यापाराने सात भाग खाल्ले. चार भाकरीचा मालक बारा भागातून स्वतः सात भाग घेतले. उरलेले पाच भाग त्याने व्यापाराला दिले. तीन भाकऱ्याचा मालक नऊ भागातून स्वतः सात घेतले. उरलेले दोन भाग त्याने व्यापाराला दिले. म्हणूनच पाच हिरे त्या प्रवाशाला आणि दोन हिरे त्या दुसऱ्या प्रवाशाला. हा आहे देवाचा हिशोब. श्रोते हो, न्याय हा केवळ गणिताचा विषय नसतो, तो असतो समजूतदारपणाचा, त्यागाचा आणि निस्वार्थतेचा. म्हणूनच जो हिशोब माणसाला जमत नाही तो देवाचा हिशोब असतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि अशाच आणखीन विचार प्रवृत्त करणाऱ्या गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.